नमस्कार. 30 Day Habit Building Plan Fat to Fit, Day 10, सवय 10. खोल श्वास घ्या आणि फॅट जाळा. फॅट लॉस म्हटलं की आपल्याला लगेच डाएट, जिम, वर्कआउट, सॅलड सगळं आठवतं. पण एक गोष्ट आपण विसरतो, श्वास घेणं. हो, तोच श्वास जो आपलं शरीराला फ्रीमध्ये मिळतो, त्याचं सबस्क्रिप्शन लागत नाही. पण श्वासाशिवाय 2 मिनिट पण आपण जगू शकत नाही. इतका महत्वाचा श्वास आपण कसा घेतो हेही तितकंच महत्वाचं. खोल श्वास घेणं म्हणजे फक्त योगा क्लासमधील पद्धत नाही, तो आहे आपल्या शरीराचा फॅट बर्निंग बूस्टर. जेव्हा आपण खोल श्वास घेतो तेव्हा शरीरात ऑक्सिजन नीट पोहोचतो, स्ट्रेस कमी होतो आणि आपलं कॉर्टिसोल नावाचं फॅट स्टोरिंग हार्मोनला झोप लागते. आणि हो, स्ट्रेसमध्ये जेव्हा आपण चॉकलेट खा, समोसा खा असे करतो, तेव्हा खरं तर शरीर म्हणत असतं, अरे बाबा, मला फक्त थोडा शांत श्वास हवा होता. आजकाल जीवन इतकं धावपळीचं झालं आहे की श्वास घ्यायला पण वेळ नाही. जेव्हा क्रेविंग, स्ट्रेस, राग, एन्झायटी होईल त्यावेळेला फक्त खोल श्वास घ्या. तर आजपासून डाएटच्या लिस्टमध्ये हेही जोडा. दररोज जेव्हा जमेल तेव्हा 5 मिनिट जागृत खोल श्वास घ्या, जो फ्री आहे, टिकाऊ आहे आणि वजन कमी करायला नक्कीच मदत करेल. फुफ्फुसावर काम करा, पोट आपोआप कमी होईल, पण योग्य पद्धतीने. त्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक नक्की चेक करा. तर खोल श्वास एक फ्री आणि नैसर्गिक फॅट बर्नर आहे. आजची सवय फॉलो करा. उद्या भेटू नवीन सवयीसोबत. तोपर्यंत स्वस्त आणि मस्त जगा. Day 1 to 10 follow करा आणि डायरीमध्ये टिक करायला विसरू नका. धन्यवाद.